नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं पुन्हा एकदा Only Manini या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. नववर्षाला सुरुवात झाली आणि नववर्षाचा पहिला सण असतो तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती म्हटली की लहान मुलांचं बोरनाण हे अवश्य घातलं जातं. या दिवशी बाळाला काळ्या रंगाचे कपडे घालण्यात येतात, पण हे काळ्या रंगाचे कपडे दादरमध्ये नक्की कुठे मिळतात हेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी उभी आहे दादरमध्ये आणि दादरला तुम्हाला स्टेशन पासून अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती रानडे रोड लागेल. या रानडे रोड वरती विक्रम ज्वेलर्सच्या अगदी समोर स्वीट बेबी कॉर्नर म्हणून एक शॉप आहे. या शॉपमध्ये आज आपण जाणार आहोत आणि पाहणार आहोत की नक्की यावर्षी बाळाचे काळ्या रंगाच्या कपड्यांमध्ये नक्की कोणती कोणती व्हरायटी आली आहे. तर आता माझ्यासोबत या स्वीट बेबी शॉपचे ओनर आहेत प्रकाश काका. काका, मला सांगा की या वर्षी बरेचसे आयटम तुम्हाला दिसतात तुमच्याकडे, पण या वर्षी असं काय नवीन आलंय संक्रांत स्पेशल तुमच्याकडे?
नमस्कार. बरोबर. यावर्षी ब्लॅक वरती आम्ही पैठणीवर जास्त जोर दिलाय. आता कसं प्रत्येक महिलांना पैठणीचा जास्त चॉईस आहे, त्याप्रमाणे हे पैठणीमध्ये बनवलेले आहेत.
अच्छा,
याच्यामध्ये बघू शकता आपण, याच्यामध्ये पैठणीचा लेअर दिलेला आहे. जॅकेट्स बनवले, हाफ जॅकेट बनवले, हा असा चिकनचा बनवलाय.
ओके,
प्रत्येकाच्या आपल्याकडे पॅटर्न मध्ये चेंजेस केलेले आहेत, गळ्यामध्ये वगैरे फरक केलेला आहे.
वा
हा जो हा पैठणी बॉर्डर मध्ये फ्रॉक मध्ये बनवलाय, यामध्ये आपल्याकडे 0 to 3 years पर्यंत साईज आहे. 3 वर्षापर्यंत मुलांच्या या फ्रॉक्स मध्ये व्हरायटीज आहेत. याच्यामध्ये तुम्ही बघा, लहान सरस्वती लुक मध्ये बनवलेला आहे.
वाव,
सरस्वतीमध्ये पण प्युअर कॉटन इरकल वापरलाय आणि आतमध्ये कॉटन लाइनिंग अस्तर वगैरे चांगल्या प्रतीचं वापरलंय. हा पॅच पैठणी आपल्या महिलांच्या सगळ्या साड्यांवर मॅच होतात ना, त्याप्रमाणे पैठणी लुक मध्ये बनवलेला पॅटर्न आहे.
अच्छा, ओके,
याला पफ स्लीव्ह मध्ये बनवलेला आहे, स्लीवलेस मध्ये बनवलेला आहे.
अच्छा, म्हणजे आईची साडी जर अशी डॉटेड असेल पैठणी तर त्यासोबत हे मॅचिंग होऊन जाईल.
हो, तशी त्याला मॅचिंग म्हणजे आता हे जसं बनवलंय की आपल्या महिलांनी साड्या जसं घेतल्यात ना, साड्यांना मॅच होण्यासारखेच पॅटर्न बनवावे लागतात, कारण का आता तर ट्रेंड झालेला आहे त्या हिशोबाने.
हा हा, बरोबर, ट्रेंड आहे.
हा जो हा राऊंड नेक मध्ये आहे, पैठणीमध्ये राऊंड नेकचा पॅटर्न बनवला, हा पण भरपूर चाललेला आहे.
ओके, वाव, किती छान आहे. काका, प्राइस आपल्याकडे स्टार्टिंग किती पासून आहे?
साधारणतः आपल्याकडे रेग्युलर फ्रॉक घेतला तर 350 पासून फ्रॉकची व्हरायटी चालू होते आणि 950 पर्यंत फ्रॉक आहेत.
अच्छा अच्छा
मग ते पॅटर्न मटेरियल वाईज रेट्स आहेत सगळे.
अच्छा, पॅटर्न प्रमाणे आणि डिझाईन प्रमाणे प्राइस बदलत जाते.
हो, रेट्स आहेत. त्याच्यामध्ये जसं चांगल्यातलं मटेरियल वापरलं, आता पैठणी वापरलं तर साधारणतः हा 750 पासून चालू होतो पुढे.
अच्छा, पैठणी.
हे जे आहे इरकल मध्ये वापरलेलं आहे. इरकल मध्ये आपल्याकडे नथ पण बनवलेलं आहे आणि एक सरस्वती लोगो पण बनवलेला आहे.
सरस्वती.
हे आर्टिफिशियल,
ह्याची काय प्राइस आहे?
हा 600 रुपयापासून सुरुवात होतो.
आणि हे कॉटन, प्युअर कॉटन म्हणजे
त्याच्यामध्ये प्युअर कॉटन आहे, हे इरकल मध्ये प्युअर कॉटन येईल. प्लस याला आतमध्ये पण अस्तर आम्ही कॉटनच वापरलेलं आहे, चांगल्या प्रतीचं केम्ब्रिकचं अस्तर वापरलंय, गॅरंटेड वस्तू एकदम.
म्हणजे त्रासही होणार नाही कपड्याचा, असं काही होणार.
नाही, काय असतं लहान बाळाला इचिंगचा वगैरे प्रॉब्लेम झाला तर ते त्रासदायक होतं ना, स्किनला इफेक्ट होतो, त्यामुळे कॉटन वापरला जातं.
हा, तेच बरोबर.
हा एक पॅटर्न आहे, हा पण आर्टिफिशियल पैठणीमध्ये बनवलेला आहे.
हा, हे बघा, इथे सुंदर असा बो सुद्धा लावण्यात आलाय. ह्याची काय प्राइस आहे काका?
याच्या 600 रुपये, 600 पासून ही व्हरायटी चालू होते.
किती वर्षापासून साधारण बाळाचे कपडे मुलींकडे?
आपल्याकडे न्यूबॉर्न पासून आहे, मुलींना पण न्यूबॉर्न पासून 10 वर्षापर्यंत आणि मुलांसाठी न्यूबॉर्न पासून 5 वर्षापर्यंत आहे.
अच्छा अच्छा, ठीक.
याच्याबरोबर आपण आता हे सध्या नवीन चालू केलंय, ट्रेंडी पॅटर्न बनवलेलं आहे पैठणी लुक मध्येच.
हो, वाव.
याच्यामध्ये नथ बनवलेली आहे, सरस्वती बनवलेली आहे, शुभ मकर संक्रांत असं एक बनवलेलं आहे पॅटर्न.
अच्छा, म्हणजे बॅक अशी ओपन आहे.
आपण बघू शकता वेगवेगळे पॅटर्न मध्ये बनवलेलं आहे. आणि हे पण प्युअर कॉटन इरकल मध्ये बनवलंय.
याची प्राइस किती पर्यंत जाते?
हे 750 पासून स्टार्ट होतात पॅटर्न.
अच्छा
याच्यामध्ये पण आपल्याकडे 2-4 व्हरायटी अशा नवीन आहेत, या आजच्या ट्रेंडला चालल्या आहेत भरपूर.
अच्छा, पोलका टाइप मध्ये.
यातले मायऱ्याकडे पण पॅटर्न बरेच गेलेले आहेत,
वाव. काका, ह्याच्यात कलर्स मिळतील आपल्याला?
सगळे वेगवेगळे कलर्स मिळतील आपल्याला.
अच्छा, म्हणजे ह्या पॅटर्न मध्ये कलर मिळेल.
रेड येईल, ग्रीन, हो कलर रेड ग्रीन असे 2 शेड येतात त्याच्यामध्ये.
ओके.
असं साधारणतः असं वेगळ्या लुक मध्ये लागलं असेल, वेगळ्या मटेरियल मध्ये पाहिजे असेल कोणाला वेल्वेट मध्ये वगैरे तर ते पण आहे.
हा, वाव. अच्छा, म्हणजे ट्रेडिशनल नको असेल किंवा असं ट्रेंडी हवं असेल, वेस्टर्न पॅटर्न मध्ये, तर हे बघा, हा सुद्धा ऑप्शन आहे.
त्यामध्ये ट्रेडिशनल आणि थोडं ट्रेंडी पाहिजे असेल तर
ट्रेडिशनल, वेस्टर्न ते दोन्ही प्रकारचे बाळांचे कपडे तुम्हाला या शॉप मध्ये मिळतील. याची प्राइस काय?
हा 950 आहे आपला वेल्वेट.
अच्छा, 950.
हे 999 वेल्वेट आहे आणि क्वालिटी सुंदर आहे ती.
कपडा फारच मऊ आहे कारण वेल्वेटचा आहे तो.
हा वेल्वेट मध्ये आपल्याकडे हे पण आहे, परकर पोलका पण आहे आणि लग्न सराईसाठी ही साडी पण असते. याच्यामध्ये आमच्याकडे 6 महिन्यापासून साडी तयार आहे वेल्वेट मध्ये.
अच्छा,
999 वेल्वेट आहे आणि क्वालिटी फार गॅरंटेड वस्तू आहे, चांगल्यातली.
याच्यात का कलरचे ऑप्शन आहेत?
याच्यामध्ये पण कलर्स मिळणार आपल्याला, कलर ऑप्शन चॉईसेबल आहेत, 5 ते 6 कलर्स याच्यामध्ये असतात.
अच्छा, ओके ओके.
त्यामध्ये ब्लॅक वगैरे लागला तो पण आम्ही तयार ठेवलेला आहे.
अच्छा,
त्याच्याबरोबर हे मुलींचं झालं, आता मुलांचं बघायचं असेल आपल्याला मुलांचं पण बघू शकता की याच्यामध्ये मुलांमध्ये पण बऱ्यापैकी व्हरायटी बनली आपली.
आणि मुलांचं बघा, हा धोती पॅटर्न आहे.
हे पैठणीमध्ये, धोतीमध्ये, प्रिंटेड पैठणी पाहिजे असेल तर त्या टाईप मध्ये बनवलेलं आहे.
हा,
व्हरायटी बरीच आहे.
वाव. ह्याच्यात पण कलर आपल्याला मिळतील ना ह्या दोन्ही?
हा कलर मिळतील त्यामध्ये पण.
ओके.
13 हा पण एक प्रिंटेड पण हे 850 आहेत पैठणी.
ह्याची किती प्राइस आहे स्टार्टिंग मुलांचे?
हो हो, मुलांचे असे 200 रुपयापासून व्हरायटी चालू आहे.
ओके,
पण हे जे बघतोय हा पॅटर्न ट्रेंडी आहेत ना,
पण हे पॅटर्न आहे. हा, अच्छा, धोती पॅटर्न मध्ये 800 पासून.
पैठणी लुक मध्ये बनवलेले आहे ते.
हे बघा, ब्लॅक आहे, इथे ऑरेंज सुद्धा आहे.
याच्यामध्ये आपण मुलगा मुलगी असं ट्विनिंग करायचं झालं तर हे पॅटर्न जे आहे ते ट्रेंडी पॅटर्न ट्विनिंग साठी बनले जातात.
ओके, अच्छा.
याच्यामध्ये मोस्ट ऑफ घरी आपला मुलगा आहे मुलगी आहे तर त्या दोघांसाठी पण मिळून जाईल. याच्यामध्ये हे ट्रेंडच्या नुसार वापरले जातात.
हम्म.
आईने साडी घातली, मुलांना पण आपल्याला पैठणी लुक मध्येच बनवायचं, तर त्या हिशोबाने हे पॅटर्न जास्त चालतात आमचे.
आणि याच्यामध्ये आपल्याकडे 6 ते 7 कलर्स आहेत की प्रत्येक साड्या जशा आज मार्केटमध्ये अवेलेबल झाल्या आहेत तशा आता आम्ही ड्रेस पण तयार ठेवलेत की मुलगा मुलगी दोघांसाठी पण ते मॅचिंगचे ड्रेसेस बनवलेले आहेत.
ओके, हा बरोबर.
आईने पण घालून देत, मुलांना पण त्याच चॉईसचा देऊया आपण.
अच्छा, तर ह्याच्यात बरेचसे ऑप्शन आहेत. इथे डिझाईन आहे बघा, तुम्ही जर पाहिलं ना, तुमची जर साडी अशा बॉर्डरची असेल आणि मॅचिंग जर तुम्हाला तुमच्या बाळासोबत करायचं असेल ना, तर हा ऑप्शन या शॉप मध्ये आहे. आणि याच्यात बरेचसे कलर आहेत, 5-6 कलर अवेलेबल आहेत.
हो, याच्यामध्ये हे बघा, हे ट्विनिंगचे पॅटर्न आहेत.
ओ हा, सेम सेम.
मुलगा मुलगी दोघांनाही सेम, आईने पण पैठणी ड्रेस घातलाय, त्याबरोबर हे दोघांना पण मॅच होऊन जातात.
हे बघा, हे बघा, ही बॉर्डर जी दिसते बघा सेम.
हे ट्विनिंग साठी जास्त वापरतात आमच्याकडचे. तसे ते बारशासाठी जरी लागले तर बारशासाठी पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. हे जास्त करून आमचे बारशासाठी जातात पॅटर्न.
तर बाळाला बारशासाठी कपड्यांची खरेदी करायची असेल ना तुम्हाला, तर त्यासाठी सुद्धा इथे बरेच ऑप्शन तुम्हाला मिळतील.
यामध्ये मिळेल.
काका, याची स्टार्टिंग आपल्याकडे अच्छा, म्हणजे साधारण 750 पासून तुम्हाला इथे कपडे मिळतील.
750 स्टार्ट आहेत ते.
हे बघा. आणि बरेचसे ऑप्शन सुद्धा आहेत.
नाही, त्यामध्ये नसतात. 30 नंबर मध्ये आता ब्लॅक रेडी आहे.
ते चालू आहे.
हे बघा, हे बारशासाठीचे पॅटर्न आहेत सगळे.
अच्छा, हा, अच्छा
हे बघा, असे पॅटर्न्स असतात आपले सगळे. हे नामकरणसाठी वगैरे जातात. म्हणजे 12 दिवसाचे बारसं करतात ना, त्या साईज पासून आपल्याकडे हे सगळे ड्रेस असतात.
अच्छा, हे बघा. ओके, हा हा हा, सगळं.
आणि टोटल व्हरायटी मध्ये आपले चॉईसेबल असतात.
अच्छा,
हा अंगरखा बनवलेला आहे स्पेशली आता शिवजयंती लहान बाळांना त्याच्यासाठी.
हम्म हम्म, बरोबर.
हे सगळं कलेक्शन असतं आपले. हे सगळं आहे, हा संक्रांत कॅटलॉग आहे. असेच बरेच कॅटलॉग असतात, दर सणाप्रमाणे आमचे कॅटलॉग बनत असतात. हे आपलं संक्रांत कलेक्शनचा कॅटलॉग आहे. आता जनरली तुम्हाला जर वर्षभर लागला तर रेग्युलर पॅटर्न मध्ये पण ही मायरा परी इथं आपल्याकडनं सगळं जन्मल्यापासून सगळंच वापरते, आज पण ती येऊन घेऊन जाते.
मायरा.
हे सगळे कलेक्शन आपल्याला इथे मिळतं वर्षभर. हे सगळे ट्विनिंगचे पॅटर्न आहे, ट्विन्स असतात ना घरी, त्यांच्यासाठी बनवले जातात.
बहुधा मला प्रत्येक सणाचे कपडे इथे तुमच्याकडे दिसत आहेत.
हो हो, आता हे संक्रांत कलेक्शन चालू आहे.
हा, नवरात्रीचा.
तसंच नवरात्र असतं आपलं, आषाढी असते, प्रत्येक दिवाळी कलेक्शन असतं.
अच्छा,
हे सगळे असे अल्बम बनत असतात कंटिन्यू.
ओके, हे बघ.
कस्टमरला फक्त अल्बमवरच दाखवायचं आहे आपल्याला.
हम्म हम्म. ओके. दागिने सुद्धा आहेत का आपल्याकडे?
आहेत ना, हे काय दागिने पण आहेत आपले.
बघूया जरा, इथून दाखवा काका.
हे आता स्पेशली Halwayche dagine आहेत, ओरिजिनल हलव्याचे आहेत ते.
ओ, हे बघा,
याच्यामध्ये आपल्याकडे ही 300 रुपयाची रेंज आहे, संपूर्ण सेट, पूर्ण सेट 300 रुपयामध्ये.
पूर्ण सेट 300 मध्ये. अच्छा,
आणि असा जर घेतला तर आपला असं रेग्युलर पाहिजे असेल 200 मध्ये.
सिंगल. ओके,
याच्यामध्ये पण सगळी व्हरायटी आहे, फक्त मुकुट आहे, कमरपट्टा आहे, गळ्यातला हार आहे आणि बासरी येणार आहे.
याच्यामध्ये मुकुट आणि हा. अच्छा, म्हणजे हा 300 रुपयाला पूर्ण सेट आहे आणि हा ओके.
300 रुपयामध्ये, 200 रुपयाला आहे.
हे बघा,
दोन्हीमध्ये आपल्याकडे कलर्स अवेलेबल आहेत, व्हरायटीज आहेत.
म्हणजे कपड्यांसोबत दागिने सुद्धा एकाच शॉप मध्ये होऊन जाईल.
हा म्हणजे हो, गिरायकांना कसं बाहेर शोधत राहावं लागतं ना, तर यायचं ते एका ठिकाणी मिळून जातं आपल्याला.
बरोबर, सगळं एकाच दुकानात. हे बघ, इथे जर तुम्ही पाहिलं नाही बघ, इथे वर्क वाला आहे. म्हणजे पूर्ण प्लेन ब्लॅक साडी जर तुम्हाला नको असेल तर त्याच्यावरती असं वर्क केलेलं आहे गोल्डन, इथे बॉर्डर सुद्धा आहे.
साईज साईज ताई कशी रेग्युलर देऊ?
आणि साधारण या सगळ्या ज्या फ्रॉक्स आपल्याला दिसत आहेत ना डिस्प्लेवरती, त्या 500 रुपयापासून सुरू होत आहेत.
हे बघा, हे 7 वर्षाला पॅटर्न,
बरेचसे पॅटर्न आहेत आणि कपडा सुद्धा मऊ आहे, त्यामुळे प्रश्न नाहीये बाळाला त्रास होण्याचा किंवा असं काही नाही.
3 वर्षाला तुम्हाला ही पण नऊवारी आहे, ही गोल साडी आहे.
तुम्ही पाहिलं ना, हे ते धोतीचं आहे. इथे जर तुम्हाला साऊथ इंडियन टाईप जर टच द्यायचा असेल संक्रांतीला तर तो सुद्धा ऑप्शन आहे. आणि याची प्राइस 250 ते 200 पासून सुरू होते.
वेल्वेट 2500 रुपयाला आहे.
आणि हे सगळं प्युअर कॉटन आहे.
कलर आहेत, 2-3 कलर आहे. ब्लॅक पण आहेत, ब्लॅक देऊ आहेत आहे.
आणि ह्याच्यात तुम्हाला कलर सुद्धा मिळतील, फक्त ग्रीनच नाही तर हवा तो कलर या शॉप मध्ये तुम्हाला मिळेल.
1800 रुपये वेल्वेट. आणि ही रेग्युलर पाहिजे असेल तर ही 750.
काका, मला जर ऑनलाईन डिलिव्हरी करायची असेल, म्हणजे मी दादरमध्ये राहत नसेल, तर तो ऑप्शन आपल्याकडे आहे?
आहेत ना आपल्याला ऑनलाईन संपूर्ण महाराष्ट्र चाललंय. आपल्याला कधी लागल्यास सांगायचं कोणत्याही कस्टमरला मी एक कार्ड देतोय, या कार्डवर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर फक्त आपल्याला हाय टाकायचं आहे आणि मुलांचं मुलगा आहे की मुलगी ते टाकायचं आहे आणि त्यांचं वय टाकायचं आहे.
अच्छा, ओके ओके
त्या ते टाकून आम्हाला फोटो पाठवला, व्हॉट्सअपवर हाय टाकून केलं की आम्ही त्यांना फोटो पाठवतोय. फोटोजमध्ये जे आवडेल ते पैसे आम्ही त्यांना घरपोच देतोय. आणि या सगळ्या प्रोसेसचे आम्ही फक्त 50 रुपये घेतोय. ऑल महाराष्ट्र कुठेही असेल 50 रुपयामध्ये देतोय, त्याच्यावर झालं तर आम्ही पे करतोय.
ओके. अरे वा, म्हणजे एकदम स्वस्त मस्त आणि एकदम छानच सुविधा देते.
हा,
हे बघा.
कुठे पाहिजे असेल आपल्याला गावखेड्यामध्ये, आता आपल्या महाराष्ट्रातल्या पब्लिकला यायला मिळत नाही, तर त्यांच्यासाठी हे ऑप्शन आम्ही लॉकडाऊन पासून चालू केलंय की.
ऑप्शन आहे.
आणि आमचं कस्टमर पण बरंच ऑनलाईनवर आहे की ते घरूनच आज गर्दीतून येण्यापेक्षा त्या नंबरवर आमचं काम होतंय.
हा, बरोबर. साधारण किती दिवसात काका पटकन तुम्ही डिलिव्हरी देता?
मुंबई म्हटलं की आपलं 3 ते 4 दिवसामध्ये पोहोचतंय आणि आउट ऑफ महाराष्ट्र असेल तर त्या टायमिंग प्रमाणे असतं.
हा,
कधी सॅटर्डे संडे वगैरे आलं तर थोडा 1-2 दिवस मागे पुढे, पण आठवड्याभरात पोहोचून जातात पीस.
ठीक आहे, चालेल. तर आताच आपण या स्वीट बेबी शॉप मध्ये लहान बाळांच्या ट्रेंडी आणि ट्रेडिशनल अशा दोन्ही व्हरायटीचे कपडे पाहिले.
तो पीस आहे ना ताई, तो पीस आहे ना जरा, आणि घेतलेला आहे, देतो आपल्याला.
तुम्हाला सुद्धा तुमच्या बाळासाठी मकर संक्रांती स्पेशल अशी कपड्यांची खरेदी करायची असेल तर या शॉपला नक्की भेट द्या. या शॉपचा संपूर्ण पत्ता मी डिस्प्ले आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे, तो चेक करायला विसरू नका.
कोणता पॅटर्न देऊ बघा ना पहिला.
आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक आहे.